कर्नाटक दलित संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही हा मोर्चा या कर्नाटक गव्हर्नमेंटच्या विरोधात काढलेला आहे. कारण एकच की आपल्या प्रसारमाध्यमामध्ये इतर अनेक याच्यामध्ये त्यांनी आम्हाला दलितांना, अल्पसंख्याकांना ढाल म्हणून वापरून घेतलं आहे आणि आमच्यावरती आणि सत्तेवरती येऊन आमचाच पैसा हडप करत आहेत. चोर आला रे चोर आला म्हणून पुढं पळायला लावून चोरी यांनीच करत आहेत. त्यासाठी आमच्या एस सी लोकांच्या जो पैसा, एस टी लोकांचा जो पैसा आहे तो या हमी योजनेमध्ये यांनी उपयोग करून घेतलेला आहे. आणि खरोखरच यांना त्याच्याबद्दल काहीशी जर जाण असेल, या दलितांच्याबद्दल काहीतरी आपुलकी असेल, त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम असेल, तर त्यांचा तो पैसा त्यांनी त्या अभिवृद्धी निगमाला वापस करावा. अन्यथा आम्ही या पुढील काळात त्यांना आता एक पंधरा दिवसाचा आम्ही मुदत दिलेली आहे, त्या पुढील काळात आम्ही रस्त्यावरती येऊन हा मो- लढा सुरू करणार आहोत. आणि अकस्मात येत्या काळामध्ये आमच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं तर आम्ही हजारोंच्या संख्येनं या संघटनेच्या वतीनं बेंगलोर चलो कार्यक्रम घालून विधानसौधला घेराव घालण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. याची जाणीव घेऊन सरकारनं आमच्या मागण्या माग मागण्या मान्य कराव्यात अशी त्यांना या संघटनेच्या वतीनं विनंती आहे. मल्लेश कुरंगी, दलित संघर्ष समिती राज्य समिती सदस्य.